नमस्कार शासन जी आर युट्यूब चॅनल सर्वांच स्वागत आहे आताच्या घडीची सर्वात वीस लाख राज्य सरकारी खुशखबर सरकारी कर्मचाऱ्यांना जुलैच्या महागाईपन टक्के त्या संदर्भात संपूर्ण आता जर जुलै महिना चालू आणि हा निर्णायक महिना आहे यानंतर महागाई बदल किती वाढ आहे हे कळेल दरम्यान मे दोन चोवीस साठी एकाच्या आकडे अपडेट करण्यात आले आहे सध्या पावसाळा सुरू आहे आणि अशाच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यावर आनंदाचा वर्ष होणार आहे लवकरच त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे जुलै महिन्यात चालू आहे आणि हा निर्णायक महिना आहे यानंतर महागाई भत्ता किती वाढ झाली हे कळेल दरम्यान मे दोन साठी एआयसी पी आय निदेशकाचे आकडे अद्ययावत करण्यात आले आहे त्यानुसार महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्केवर पोहोचला आता फक्त जूनच्या आकडे येणे बाकी आहे जे एकतीस जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे महागाई भरतीची सद्यस्थिती स्थिती सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळतो जो मार्च दोन चोवीस मध्ये वाढवण्यात आला होता महाई दर हा ग्राहक किंमत निर्देशकावर अवलंबून असतो महागाईचा दर दर्शवतो ईआयसी पी आय डेटा आधारे महागाई भत्ताचा स्कोर ठरविला जातो आतापर्यंत पाच महिन्यासाठी म्हणजे मे दोन चोवीस पर्यंत महागाई भत्ताचे आकडे आले आहे आता जूनचे आकडे जारी होणार आहे त्याचवेळी जुलैच्या आकडे जूनचा डेटा आल्यानंतर महागाई भत्ताचा अंतिम स्कोर कळेल डे किती वाढणार जुलैपासून महागाई भत्ता तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे असे झाल्यास केंद्रीय कर्मचाऱ्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावर पोहोचले वास्तविक मे हजार चोवीस मध्ये निर्देशांक एकशे एकोणचाळीस पॉईंट नऊ अंकावर पोहोचला आहे यामध्ये पाच अंकाची झेप झाली असून या आधारे महागाई भत्त्याची गणना बावन्न पॉईंट एक्याण्णव टक्के झाली आहे हे केवळ त्रेपन्न टक्के मोजले जाईल पण एक महिन्याचा डेटा येणे बाकी आहे तज्ञांच्या मते गणांच्या आधारित निर्देशांक जून हजार चोवीस मध्ये देखील झिरो पॉईंट पाच अंकापर्यंत वाढवू शकतो असे झाले तरी महागाई भत्तेच्या स्कोअरवर कोणताही परिणाम होणार नाही महागाई भत्ते शून्य होईल की नाही कर्मचा महागाई भत्ता शून्य होईल म्हणजे झिरो असणार नाही महागाई भत्तेची गणना सुरू राहील वास्तविक याबाबत कोणताही नियम नाही शेवटच्या वेळी असे होते की जेव्हा आधार वर्ष बदलले होते आता आधार वर्ष बदलण्याची गरज नाही त्यामुळे केंद्रीय कर्मचा माघाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा जास्त होणार आहे मागाई पद्ध एक ट नुकसान होणार जून ते जुलै दोन हजार चोवीस मधील ए आय सी पी आयडब्ल्यू निर्देशकांची संख्या जुलै दोन हजार तेवीस पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळेल हे ठरवेल जूनचे आकडे अजून यायचे आहे जे जुलैच्या शेवटी जाहीर होतील तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी माघाई पथ संदर्भात अतिशय महत्वा अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर नक्की लाईक करा कमेंट करा अनेक नव्हण अपडेट शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा अजिबात सुखा धन्यवाद